श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे सोमवार आणि दिनांक आहे 13 जानेवारी आणि आज आलेली आहे भोगी आणि त्याचबरोबर आज शाकंभरी पौर्णिमा देखील आलेली आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. मकर संक्रांत हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा सण जो आहे तर तो 3 दिवसांचा असतो. अगोदरच्या दिवशी येते ती भोगी, त्यानंतर मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी येते ती किंक्रांत. असा हा 3 दिवसांचा मकर संक्रांतीचा सण असतो. ज्यावेळेस सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो त्या त्या क्रियेला संक्रांती असं म्हटलं जातं आणि ज्यावेळेस सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस मकर संक्रांती हा दिवस असतो आणि तो मकर संक्रांती या नावाने साजरा केला जातो. तर पहा, मकर संक्रांत हा या वर्षीचा पहिला सण आहे आणि हा सण साजरा करण्याला खूप विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यता अशी आहे की या दिवशी स्वर्गाची दारे ही उघडली जातात. म्हणून या दिवशी आपण काही दान केलं, काही प्रभावी उपाय केले, सेवा केल्या, पुण्यकर्म केलं तर त्याचं पुण्यफळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. आता संध्याकाळी कापूरसोबत आपण ही एक वस्तू जर जाळली तर आपल्या घरातील जी काही इडापिडा असेल, वाईट शक्ती असेल किंवा आपले काही वाईट कर्म असतील, काही भोग आपले असतील तर ते संपूर्ण नष्ट होतील आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला, माहितीपूर्ण वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. तर पहा, आज भोगी आहे आणि भोगी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आपण जे काही भोग असतील, म्हणजे आपले जे काही वाईट भोग असतील, वाईट कर्म असतील, त्यापासून आपली सुटका होण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. आणि म्हणूनच जर आपण या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर आपल्या जीवनातील अनेक अडीअडचणी, भोग जे आहेत तर ते दूर होतात. तर पहा, बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट मेहनत करतो आणि आपल्याला त्या कष्ट मेहनतीचा योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही. म्हणजेच आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपण नुसते कर्मच करत राहतो, परंतु त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण कोणतं महत्त्वाचं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला कधीही यश प्राप्त होत नाही. आपलं कोणत्या ना कोणत्या अडचणी त्या कामामध्ये येतात आणि आपलं ते काम पूर्ण होत नाही. आपल्या कोणत्याही इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही. आपल्या मागे सतत दुःख, दारिद्र्य, अडचणी ह्या लागलेल्या असतात. आपल्या जीवनातील जे वाईट भोग असतील ते संपूर्णपणे नष्ट व्हावे. आपल्या घरातील इडापिडा, वाईट संकट, अडचणी, दोष हे पूर्णपणे नष्ट व्हावेत. आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती व्हावी, त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, क्लेश, भांडणं होत असतील, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत आपल्याला पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा घरातून कोणत्या ना कोणत्या मार्गाने बाहेर निघून जात असेल, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, बऱ्याच वेळा आपल्या घराला दोष लागलेले असतात किंवा कुणी नजर दोष सुद्धा लावलेले असतात, काही इडापिडा असते, तर ती दूर व्हावी यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर पहा, हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे? हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. परंतु तुम्हाला जर शक्य झालं तर 6 वाजल्यापासून तर अगदी 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ आहे ना, तर ही वेळ अतिशय प्रभावशाली असते. म्हणजे ही सकारात्मक लहरी निर्माण करणारी वेळ आहे. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये एकदा तरी प्रवेश करत असते आणि त्यामुळे ह्या वेळेमध्ये जर हा उपाय केला तर याचे खूप पुण्य फळ आपल्याला प्राप्त होईल. तर आपल्याला संध्याकाळी ज्यावेळेस आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेस सर्व दिवे लावून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीपाशी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक दिवा आपल्या मुख्य दरवाजावरती प्रज्वलित करायचा आहे. आणि पहा, शक्यतो आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा, कारण तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला आकर्षित करतो. तूप हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही तुपाचा दिवा लावून घ्या, धूप अगरबत्ती लावून घ्या आणि त्यानंतर हा उपाय करा. पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे किंवा तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी चालेल. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर प्रत्येकाकडेच असतो असं नाही, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जो साधा कापूर असेल तो वापरला तरी चालेल. त्याच्या 5 कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या कापरावरती तुम्हाला 3 अखंड फुलाच्या लवंगा ठेवायच्या आहेत. कुठेही तुटल्या फुटलेल्या घेऊ नका, चांगल्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंग ही नकारात्मक शक्ती दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा खूप महत्त्वाची मानली जाते. त्याचबरोबर तुम्हाला 3 हिरवी वेलची घ्यायची आहे.
आता हिरवी वेलची घेताना सुद्धा तुम्हाला चांगली घ्यायची आहे, खराब झालेली किंवा तुटले फुटलेली घेऊ नका. त्याचबरोबर तुम्हाला थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी देखील हातामध्ये घ्यायची आहे. ह्या दोन वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी चालेल. आता ह्या दोन वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत. तुमच्या घरातील जे मुलं आहेत, लहान मुलं आहेत, मोठे मुलं आहेत, ते खूप चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, ऐकत नाही, अभ्यासात त्यांचं मन लागत नाही, त्यांना नजरदोष लागलेला आहे, तर अशा मुलांवरून तुम्हाला ही ज्या दोन वस्तू आहेत तर त्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. मुलांना पूर्व पश्चिम बसवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्यांच्यावरून ह्या वस्तू उतरवायच्या आहेत. तुमच्या घरात एखादी आजारी व्यक्ती आहे आणि ती सतत आजारी पडत आहे तर अशा व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. नंतर हे काळे तीळ आणि जी पिवळी मोहरी आहे तर ती सुद्धा तुम्हाला तुमच्या जो घराचा मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायची आहे आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकून द्यायची आहे. आणि यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरापाशी जायचं आहे. देवघरामध्ये हे कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे आणि थोड्या वेळासाठी तो देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि ते कापूर जळाल्यानंतर थोड्या वेळाने तुम्हाला ते भांडं उचलायचं आहे आणि संपूर्ण घरामध्ये हे भांडं तुम्हाला फिरवायचं आहे. याचा धूर संपूर्ण घरामध्ये, रूममध्ये तुम्हाला द्यायचा आहे. यावेळेस तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा आणि मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या उघड्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून घरातली जी काही नकारात्मकता असेल तर ती घराच्या बाहेर निघून जाईल आणि बाहेरून जे काही सकारात्मक लहरी असतील तर त्या घरामध्ये प्रवेश करतील. आणि यामुळे तुम्हाला अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. यानंतर तुम्हाला ते भांडं घेऊन मुख्य दरवाजामध्ये जायचं आहे. आता मुख्य दरवाजामध्ये गेल्यानंतर मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या मधोमध हे भांडं तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ते भांडं शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ते जी राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या एखाद्या झाडाला घालून द्यायची आहे. तुळशीला आपल्याला घालायची नाही, इतर झाडांना तुम्ही घालून देऊ शकता. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे आणि उपाय करत असताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये जी काही इडापिडा, दोष, अडचणी आहेत त्या संपूर्णपणे नष्ट होतात, घरातील नकारात्मकता नष्ट होते आणि घराची प्रगती होते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तो सुद्धा संपण्यास मदत होते आणि त्याचबरोबर आपल्या घराला जर एखाद्याने नजर लावलेली असेल तर ती नजर दोष सुद्धा दूर होतो. मध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होते. असा हा एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे, प्रत्येकाने करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. त्यापर्यंत श्री स्वामी समर्थ.